Saubhaagyashekhara वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना चंद्रशेखर खंडाळेकरचा सप्रेम नमस्कार. आता आपण त्रिपुरारी पौर्णिमेविषयी माहिती घेणार आहोत. पुराणामध्ये अशी कथा आहे की तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष या तीन दैत्यांनी ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून आकाशात उडणारी तीन नगरं मिळवली. ज्या नगरांमध्ये राहून त्यांनी सर्व जीवांना त्रास द्यायला सुरुवात केला आणि ते अजिंक्य झाले. देव ह्या राक्षसांपुढे हतबल होते, म्हणून त्यांनी शंकराची प्रार्थना केली आणि शंकरासाठी त्यांनी काशी क्षेत्रामध्ये दीपदान केलं. या सेवेने शंकर संतुष्ट झाला आणि पुढे त्यांनी एकाच वेळी ज्या वेळेला ही नगरं एका रेषेत आली त्यावेळेला विष्णुरूपी एकाच बाणाने त्या राक्षसांसह आणि त्या सेनेसह या तिन्ही पुरांचा नाश केला. म्हणून शंकराला त्रिपुरारी, त्रिपुरांतक अशी नावं प्राप्त झाली. आणि ज्या दिवशी देवांनी प्रार्थना केली, दीपदान केलं, त्या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असं नाव प्राप्त झालं. स्कंदपुराण असं म्हणतं की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंकर देवांना जसा प्रसन्न झाला तसाच तुम्हा आम्हाला व्हावा यासाठी सायंकाळी शंकराच्या देवालयामध्ये, शिवालयामध्ये आपल्याला त्रिपुर नावाचा दीप लावायचा आहे. ह्याचा विधी असा आहे की संध्याकाळी तुमचं नित्यकर्म वगैरे झालं, स्नानसंध्या वगैरे आटपली की शंकराच्या देवळात जाऊन असा संकल्प करायचा की मला आणि माझ्या कुटुंबाला अनेक जी दुःख भोगायला लागत आहेत त्या दुःखातून आमची मुक्तता व्हावी आणि आम्हाला अंती शिवलोक प्राप्त व्हावा यासाठी हा त्रिपुर नावाचा दिवा मी शंकरासन्निध लावत आहे. असा संकल्प झाला की मग श्री शिवाय नमः या मंत्रांनी गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य हे शंकराला समर्पित करायचे आहेत. आणि त्यानंतर शंकराच्या देवळामध्ये किंवा पटांगणामध्ये 720 वातींची एक वात केलेला असा त्रिपुर दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जसं तुमचं सामर्थ्य असेल त्यानुसार या वाती तेलात किंवा तुपामध्ये आधीच भिजवून त्यांची वात करून आपल्याला एक वात करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. त्याचा मंत्र असा आहे, कीटाः पतंगाः मशकाश्च वृक्षा जले स्थले ये विचरन्ति जीवाः दृष्ट्वा प्रदीपं न च जन्मभागिनः ते मुक्तरूपाहि भवन्ति तत्र.
याचा अर्थ असा आहे की हा त्रिपुर नामक दीप जे जे कोणी जीव किंवा जंतू पाहतील त्यांना पुनर्जन्म कधीही मिळू नये आणि ते मुक्त व्हावे. या दिव्यासोबतच आपल्याला साध्या पणत्यांनी शिवालय किंवा दुसरी जी काही देवळं असतील तिथे सुद्धा दीपोत्सव करायचा आहे. नदीच्या किनारी किंवा पिंपळाच्या पारावर, तुळशी वृंदावनाकडे, आवळ्याचा वृक्ष असेल तर त्याच्याजवळ, गाईच्या गोठ्यामध्ये, अशा ठिकाणी आपल्याला दीपोत्सव करायचा आहे. आणि या त्रिपुर पौर्णिमेची संध्याकाळ अत्यंत सात्विकपणे आपल्याला व्यतीत करायची आहे. पुढे असंही सांगितलेलं आहे की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेला कृत्तिका नक्षत्राचा काळ असेल त्यावेळेला स्त्री किंवा पुरुष या दोघांनीही कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं आणि हे महाकल्याणकारक असं मानलेलं आहे. तसंच कार्तिक पौर्णिमेला सकाळी राधा दामोदरा प्रित्यर्थ आपल्याला दीपदान करता येतं. कार्तिक स्नान आवरलं की नंतर पूजा वगैरे आटपून एका ब्राह्मणाला बोलवून राधा दामोदर स्वरूप असं त्याला मानून त्याची पूजा करायची. मग एक दिवा प्रज्वलित करायचा. दीपदेवताभ्यो नमः या मंत्राने गंधफूल घालून त्या दिव्याची पूजा करायची. धान्य, फळ आणि दक्षिणा यासह तो प्रज्वलित केलेला दिवा त्या ब्राह्मणाला दान द्यायचा आणि या दानाने राधा दामोदराची कृपा आम्हाला प्राप्त व्हावी आणि आमच्या पापांचं क्षालन व्हावं अशी भावना आपल्याला करायची आहे. कार्तिकातल्या दीपोत्सवाचा असा नियम आहे की शक्यतो हा दीपोत्सव स्वतःच करावा आणि आपल्याला जर तितकं सामर्थ्य नसेल तर निदान तेलवातीचा खर्च किंवा एखाद दुसऱ्या पणतीचा खर्च तरी आपण स्वतः सोसावा आणि त्याचं पुण्य आपल्याला निश्चितच प्राप्त होईल. संपूर्ण दीपोत्सव करण्याचं जे पुण्य आहे ते यथाशक्ती स्वतःच्या सामर्थ्यानुसार आपण जी काही मदत करू, म्हणजे दीपांचं रक्षण करणं किंवा वातीसारख्या करणं किंवा जे दिवे विजायला आलेले आहेत त्याच्यामध्ये तेल घालणं, एवढ्या सेवेने सुद्धा आपण शंकराची सेवा करू शकतो.
आपण देवाकडे जर एक पाऊल टाकलं तर देव आपल्याकडे 10 पावलं टाकतं. तसंच या कार्तिक महिन्यामध्ये आपण जे काही व्रत किंवा दान किंवा स्नान इत्यादी करून परमेश्वराची सेवा करतोय त्याचं निश्चितपणे ती त्याच्या चरणांकडे रुजू होईल आणि त्याचं शुभफल म्हणून आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होईल अशी सदिच्छा इथे व्यक्त करून या व्हिडिओ सिरीजची समाप्ती मी करत आहे.